CREDAI Nashik मेट्रोचे शेल्टर प्रॉपर्टी एक्स्पोचा भूमिपूजन सोहळा संपन्न. 20 डिसेंबर ते 25 डिसेंबर 2024 CREDAI Nashik मेट्रोच्या प्रॉपर्टी 11व्या महाप्रॉपर्टी एक्स्पोचा भूमिपूजन सोहळा त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे नुकताच पार पडला. तब्बल 11 एकर होणाऱ्या या बांधकाम व्यावसायिकांच्या प्रदर्शनात एकूण 100च्या वर व्यावसायिक बांधकाम यामध्ये सहभागी होऊन 500च्या अधिक पर्याय असणार आहे. एकूण 5 लाखांपासून ते 5 कोटीच्या घर आणि दुकानापर्यंत येथे उपलब्ध असून खास नाशिककरांसाठी स्वतःचं घर आणि ऑफिस शॉप खरेदी करण्याचं स्वप्न CREDAI Nashik metro shirt property expo 2024मध्ये पूर्ण होणार असून संपूर्ण महाराष्ट्रातील 11वे भव्य गृह एक्स्पोमध्ये 6 दिवसात दर 3 तासांनी भेट देणाऱ्या व्हिजिटरसाठी लकी ड्रॉचे बक्षीस ठेवलं असून सहाव्या दिवशी TVS two wheeler या भव्य लकी ड्रॉचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. तसेच या 6 दिवसांच्या एक्स्पोमध्ये लहान मुलांनी खेळण्यासाठी किड्स प्ले एरिया देखील उपलब्ध असणार आहे. तसेच 18 वर्षाखाली मोफत प्रवेश असून वरील एक्स्पोचे बारकोड रजिस्ट्रेशन केल्यास मोफत एंट्री असणार आहे. दिनांक 20 डिसेंबर ते 25 डिसेंबर या 6 दिवसात एकदा तरी CREDAI Nashik मेट्रोच्या सहकार्यानं होणारं सेंटर प्रॉपर्टी एक्स्पोला भेट देऊन आपल्या घर, दुकान आणि फार्म हाऊसचं स्वप्न पूर्ण करा, असं आवाहन अध्यक्ष कुणाल पाटील यांनी केलं आहे. या प्रसंगी सेक्रेटरी गौरव ठक्कर आणि दीपक बागड यांच्यासह CREDAI Nashik मेट्रोचे पदाधिकारी आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार नाशिककर. शेल्टर 2024ला सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी व्हिजिट करावं. या शेल्टरमध्ये आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलं, फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर 3 तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, 3 महिन्यांनी झालं, 6 महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर 3 तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे 6 दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्सपैकी एका व्हिजिटरला TVS two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरियासुद्धा इथे प्रवेशी स्कूल्सतर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसे नो GST किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
नमस्कार. CREDAI Nashik metro आयोजित 11व्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या 20 डिसेंबर ते 25 डिसेंबरसाठी सर्व CREDAI Nashik मेट्रोच्या सभासदांकडनं नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती. त्या 11व्या शेल्टरचं आपली जी काही 22 वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. 150हून अधिक स्टॉल असणार आहेत. तसेच साधारणतः 5 एकरवर आपल्याला पार्किंगची, व्हॅले पार्किंगची आणि फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली असणार आहे. प्री रजिस्ट्रेशन आणि फ्री रजिस्ट्रेशन हा एक QR code आपण सर्व सभासदांना सर्व वृत्तवाहिन्यांच्या मार्फत प्रसारित करत आहोत. आणि या इथे आपल्याला या शेल्टरमध्ये सर्व प्रकारच्या ज्या काही घरांचे आपल्याला पर्याय आहेत, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही पर्याय आहेत, बँका आहेत त्यांचे पर्याय आहेत, तसेच सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहेत.
सोशल मीडिया या आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. आपण ह्या शेल्टरला आणि सगळ्या आपल्या नाशिकच्या एक महोत्सवाला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन द्याल आणि प्रसिद्धी द्याल अशी अपेक्षा आम्ही मॅनेज आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झाले म्हणून सर्व पत्रकार मित्रांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.